मुंबई गुन्हे शाखा कक्ष सातने पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका महिलेला सहाशे एक्केचाळीस ग्रॅम मेफेड्रॉन ड्रग विकताना पकडलं होतं. त्यानुसार त्याच्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शाखेकडनं केल्या करण्यात आल्यानंतर त्यामध्ये सांगली या ठिकाणी सदर एम डी हा तयार करण्यात येऊन संपूर्ण देशामध्ये याचा पुरवठा केला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने कवठे महांकाळ सांगली जिल्ह्यामध्ये रेड करून सदरची जो अंमली पदार्थ बनवण्याचा कारखाना होता तो उद्ध्वस्त केला. सदर ठिकाणी एकूण एकशे बावीस किलो पाचशे ग्रॅम एम डी हे जप्त करण्यात आलं होतं आणि त्याची टोटल व्हॅल्यू दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचं एम डी त्या ठिकाणी मिळालं. आणि त्याचबरोबर या संपूर्ण गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत दोनशे बावन्न कोटी रुपयांचा एम डी हा पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे आणि एकूण चौदा आरोपींना या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. जेव्हा या गुन्ह्याचा तपास करत असताना असं लक्षात आलं की सदर गुन्ह्याचं जे संपूर्ण नियंत्रण आहे आणि संपूर्ण फॅक्टरी टाकल्यापासून ते सदर अंमली पदार्थ हा सप्लाय करण्यापर्यंत, पुरवठा करण्यापर्यंत याच्यामध्ये काही जे मुख्य आरोपी आहेत ते परदेशामध्ये राहून सदरचं हे संपूर्ण ड्रग अंमली पदार्थाचं संपूर्ण सिंडिकेट हे चालवत होते. असं निदर्शनास आल्यानंतर सदर आरोपींना निष्पन्न करून त्यांच्याविरुद्ध रेड कॉर्नर नोटीस ही काढण्यात आली होती. सदरची रेड कॉर्नर नोटीस काढल्यानंतर आतापर्यंत सिस्टर एजन्सीच्या सहसंस्थांच्या मदतीने आपण या एकूण दोन आरोपींना यापूर्वी परदेशातून भारतात आणून त्यांना अटकेची कारवाई करून त्यांच्याकडे पुढील तपास करून त्यांना आपण तपास केला होता. सदरचे आरोपी हे अजून देखील न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. काल रोजी सदर गुन्ह्यातील सगळ्यात महत्त्वाचा जो ह्या संपूर्ण भारतामध्ये विविध राज्यांमध्ये अंमली पदार्थ तयार करण्यासाठी लागणारं सगळं साहित्याचं सप्लाय करणे, सदरचं फॅक्टरी तयार करणे, तिथे अंमली पदार्थ तयार केल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये विविध लोकांना ते सप्लाय करायचे जे संपूर्ण नियंत्रण करण्याचा जो आरोपी होता मोहम्मद सालीम मोहम्मद सोहेल शेख याला याच्या विरुद्ध देखील रेड कॉर्नर नोटीस काढण्यात आली होती. त्यानुसार काही आठवड्यांपूर्वी याला दुबई या दुबईमध्ये याला अटक करण्यात आली होती आणि सिस्टर एजन्सीच्या मदतीने त्याला भारतात बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आणण्यात आलं आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपीला मान्य न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्याला तीस ऑक्टोबरपर्यंत त्याचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. सदर आरोपी हा तपास यंत्रणेसाठी खूप महत्त्वाचा आरोपी आहे, कारण सदर आरोपीला आरोपीकडून तपासामध्ये राजस्थान, मध्य प्रदेश, तेलंगणा, कर्नाटका, गुजरात, महाराष्ट्र या या राज्यांमध्ये जे ड्रगचं जाळं